मी मंगला त्रिंबक फडके, वयवर्ष सत्त्याण्णव. मी कृष्ण वर्णनाचं गाणं म्हणते. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, उग्रसेन पुत्र कंस जगती मातला, असुरभार निर्दलना जन्म घेतला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, मात ऐशी ऐकुनिया कंस दचकला. उभयतास बंदिवा बंधू कोपला, आठव्याचा ध्यास सतत हृदयी लागला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, श्रावणात वद्य पक्षी अष्टमी तिथी, चमकता ती विद्युलता मेघवर्षिती, दिव्य रूप घेऊनिया देव प्रगटला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, माते लागी बोलतसे नेई गोकुळा, मोहमाया आणून या ठेवी स्थळा, खळखळाट होऊन या तुटती शृंखला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, बालकास घेऊन या पिता जातसे, स्थिर वाहे नदी यमुन मार्ग नच दिसे, पदस्पर्श होऊन या मार्ग जाहला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, बालकास नेऊन या ठेई गोकुळा, मोहमाया घेऊन या करीत पातला, बालरुदन ऐकता कंस दचकला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, शिळेवरी आपटिता तेज फाकले, अंबरात जाऊनी काय बोलिले, वैरी तुझा वाढतसे आम्ही गोकुळा. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला, मधुर नाद दुंदुभीचा होत अंबरी, पुष्पवृष्टी बालकावरी, गोकुळात हर्ष थोर कृष्ण जन्मला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला. मी कृष्ण जन्माच्या हट्टाचं गाणं सांगते. कृष्ण लहानपणी आईला कसं हे करतो, गोपी त्याला सांग तिला सांगायला येतात, माझं याने दही खाल्लं, याने सा ताक सांडून टाकलं. तर तो म्हणतो की मी काही केलं नाही गं, ह्यांचं एक खोटं सांगतात ह्या, मलाच भूक लागली, मला तो आधी खायला दे. म्हणून तो आईला घेऊन येतो, त्या तिच्याजवळ खायला मागतो.
आई मला दे वडी दे वडी, त्याच्यात साखर घालून दे थोडी, आणखी दे पोहे खुरवडी, मला जेवू घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल. आई मला दे साखर गोटी, त्याची पुरणपोळी करून दे मोठी, नाही अडवीत तू उपासाठी, मला जेवू घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल. आई मला दे साखर उंडा, त्याचा जलदीने करून दे मांडा, पुढे गेल्या गायींच्या झोंडा, मला जेवू घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल. आई मला दे साखर खडे, त्याचे जलदीने करून दे वडे, बाळ स्पुंद स्पुंदोनी रडे, मला जेवू घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल. आई मी तुझा एकुलता एक, गाई राखीत नऊशे लाख, पाय फुटून झिजली नख, मला जेवू घाल. यशोदे घराकडे चाल, मला जेवू घाल. मी पुतना मावशीचं गाणं म्हणते. पुतना मावशी कृष्णाला जेव्हा न्यायला येते तेव्हा ती आपलं रूप बदलून सुंदर रूप घेऊन त्याच्यापुढे उभी राहते आणि त्याच्या गलाला गालाला हात लावते आणि म्हणते, तो तुझ्याकडे तिच्याकडे बघायला लागतो. तेव्हा ती म्हणते, टकटका बघे मजकडे, बघल बाड हसतो गडे, किती मोहक हे छबकडे, गडे मज पान्हा फुटे बाळ पाहून, पान्हा फुटे मज कान्हा पाहून, गडे पान्हा फुटे बाळ पाहून. चल ये टिक बारीक भाळावरी, तैशी गुलाबी गालावरी, ओठ डाळिंबी रंगावरी, गडे मज पान्हा फुटे बाळ पाहून, पान्हा फुटे मज कान्हा पाहून, गडे पान्हा फुटे बाळ पाहून. इवल्याशा सुवर्णांगुल्या रत्नखड्यानी बघ जडविल्या, किती बोटात दिसती खुलून, गडे मज पान्हा फुटे बाळ पाहून, पान्हा फुटे मज कान्हा पाहून, गडे पान्हा फुटे बाळ पाहून. पायामधील रुणझुणू वाळे, बाळ हळूहळू जवळ चाले, कांती श्यामला वेड लागले, गडे मज पान्हा फुटे बाळ पाहून, पान्हा फुटे मज कान्हा पाहून, गडे पान्हा फुटे बाळ पाहून. चल ये रे दे रे गोडसा, माऊलीच्या जीवा पाडसा, कांती श्यामला वेड लागले गडे मज पाना फुटे बाळ पाहून, बाळ स्वराज्य भूदेवीचे खेळवाया नकरशाईचे, किती मायावी यत्न चालले गडे मज पाना फुटे बाळ पाहून, पाना फुटे मज कान्हा पाहून गडे पाना फुटे बाळ पाहून. मी दत्तजन्माचं गाणं म्हणत आहे. जो जो रे जो जो त्रयमूर्ती सुंदर शेजेवरती, हलवी अनुसूया महासती तुम्हा परिस श्रेष्ठती, लक्ष्मी सावित्री पार्वती नारद सांगे कीर्ती, जो जो रे जो जो ऐकुनी नारदाचे वचना, फुगून या अभिमाना स्वपती पाठविले अत्रिसदना, सत्व हरवनी आणा, जो जो रे जो जो मार्ग शीर्षात पौर्णिमेस घेऊन भिक्षू वेश, महिवर पातले भिक्षेस नग्न भिक्षा मागत वाढिले पती स्मरण ते केले, तीर्थ शिंपिता ते समयी बालक तिन्ही झाले, जो जो रे जो जो सारुनी स्नानासी अत्री आले बालक ते देखियले, सोहळा करुनिया ते समयी दत्त नाम ठेवियले, जो जो रे जो जो त्रयमूर्ती सुंदर शेजेवरती, हलवी अनुसूया महासती. मी भातुकलीचं गाणं म्हणते. लहानपणी मुली भातुकली खेळायच्या, ते कसे कर हे करायच्या त्याच्यावरती मी गाणं म्हणते. खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली बांधून या पदर काढून या केर, जमवून बोळकुली मांडू या खेळ, खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली जमवून या दगड मांडू या चूल, पेटवूनी चूल ठेवू या अधन, खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली कप बशा अमुच्या सुबकची सुंदरशा, गाळू चला चहा घेऊन या किटली, खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली.
झाला छान चहा घालविल आळस हा, होतील तरतरीने कामे ही आपुली, खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली. वरण भात भाजी तयार बघ झाली, पटपट लाटूया पातळशी पोळी, खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली. आजच ठरवूया बाहुलीचे लगीन, सुशीलस बनवूया आज आपुली वीण, खेळू भातुकली आपण आज गडे, खेळू भातुकली. एक कवी असतो, त्याला नावाचा शोक असतो. तो आपल्या बायकोला विचारतो, मी तुला कुठच्या नावाने हाक मारू, म्हणून तो सुरुवात करतो. तर कुण्या नावाने मारू तुझ हाक, कवीला नावांचा शोक, बोल गे बोल होऊनी दिलदार, कोण ते नाव तुला प्यार, बोल गे बोल. इंदिरा विमला प्रेमा भानुमती, शालिनी शकुंतला शांती, कमलिनी पद्मा मृणालिनी बाला, कुमुदिनी कुमुद्वती कमला, मालती कुंदा जाई फुलवेली, सायली लतिका गुळवेली, कलावा कांता हौ रोहिणी चित्रा स्वाती अनुराधा, रेवती पूर्वा भाद्रपदा, रो कलावा कांता हंसा स्नेहलता, शिखरिणी वा मंदा कांता, द्रौपदी कुंती सावित्री सीता अहिल्या तारा शर्मिष्ठा, नर्मदा यमुना कावेरी गंगा, Mississippi Mathuri Chandrabhaga, Sohini coffee Dwarka Kashi Mathura Panchali, Karachi Ujjaini Delhi, Sohini coffee Purvi Multani, Bhairavi Asavari Dhani, Shirin Bhartani Laila Noorjahan, म्हणू का तुझला मेरी जान, बोल गे बोल होऊनी दिलदार, कोण ते नाव तुला प्यार, जळोती नावे गमती अपशब्द, असे नी युवती घरंदाज, नयाचा शोक मजला मी शंख, म्हणा मज अगये बिनधोक, नयाचा शोक भरले नैराश, कवीची शोक जन्मरास.
मी झेंड्याचं गाणं म्हणत आहे. झेंड्याची तिन्ही हे कसे आहेत, रंग कसे आहेत त्याच्याबद्दल गाणं आहे ते. स्वातंत्र्यासाठी लढताना आम्ही वाहिले रक्त अपार, त्याच्या गुलाबी रंगाचा स्फूर्तिदायक अशेचा रंग पहिल निशाणा आम्हा शिकवित बाणा. आर्यावर्ताच्या शिरोभागीच्या धवल हिमाचा, त्या आमुच्या निर्मल मनाचा देऊ विश्वास जगाचा, रंग मधला निशाणा आम्हा शिकवित बाणा. आर्यावर्ताची होती ख्याती की सुवर्ण भूमाता, शेती भाती समृद्धीचा हिरव्या गार गवताचा, रंग खुलवी निशाणा आम्हा शिकवित बाणा. तिन्ही रंगांना करून एक गुंफिले निशाण, घेऊनी करी जाऊया रणी मानून प्राण, ठेवू अजिंक्य निशाणा करू मुजरा निशाणा आम्हा शिकवित बाणा. किती वर्णूया निशाणा आम्हा शिकवित बाणा.